मागण्या हे छत्रपती महानगर तालुक्यातील कुंभफळ ग्रामपंचायतचे सरपंच सरपंचांचे पती व ग्रामसेविका यांच्या संगणक नमताने विविध शासकीय योजनेत एकच काम अनेकदा केल्याचे कागदपत्रे आम्हाला दर्शवून आलेली लाखोंची अप्राप्तर चौकशी करण्यात यावी यांची बाबा यांनी एवढी लाखोंची अप्राप्तर केली तर कुंभेबळ ग्रामपंचायत हद्दीतील कंपन्याकडून मिळणाऱ्या करातून ही करोडांचा घोटाळा झालेला आहे असून सदर घोटाळ्याची चौकशी करण्याऐवजी दोषींना वाचवण्याचा प्रयत्न करण्याचा ग्रामसेविका विस्तार अधिकारी पंचायत समिती विभाग गटविकास अधिकारी व संबंधित अधिकारी विस्तार अधिकारी बडतर्फीसाठी आणि संबंधितांच्या नामी व बेनामी मालमत्तांच्या सखोल चौकशीसाठी आमची मागणी यांनी ग्रामपंचायतला आमचे सरपंच सरपंचाचे पती सुधीर लक्ष्मण मुळे यांनी एवढी कोटी रुपयाची प्रॉपर्टी कोणत्या उत्पन्नातून जमवली ते एक साधारण शाळेमध्ये एक नौकरची ड्युटी करतात ड्युटीवर ते तर नसतात पण दुसऱ्याला त्यांचे ड्युटीवर नसताना सुद्धा त्यांना दुसऱ्यांना नोकरी ड्युटीला पाठवतात उदाहरणार्थ पोलीस मध्ये मी ड्युटीला आणि मी ड्युटीला नाहीये ना पण मी दुसऱ्याला पाठवतो बाबा हे शासकीय कामामध्ये हो चालतं का सगळं आज चालत असेल तर आम्हाला पण सांगा आम्हाला करायला एक चान्स मिळाला पाहिजे बाबा म्हणजे तुम्हाला असं म्हणतो की त्यांच्या जागेवर दुसरा हो दुसरा माणूस पाठवतो दुसरा काम करतो ड्युटीला हे स्वतः दुसरा काम तो कर बरं उपोषणाला बसल्या अगोदर एवढं लोकांचं भावन उचललं याच्या अगोदर तुम्ही काही पत्र व्यवहार केलेला आहे का हो केला होता सगळीकडे आम्ही पत्र दिलेले आहे पत्राचा मला विस्तार अधिकारी आले होते शुक्रवारी डी एन मगर साहेब पण डी एन मगर साहेब आले तेव्हा त्यांनी कड्या लावून आमच्याकडून कागदपत्रे घेतली कड्या लावण्याचे खरे कारण काय त्याचे कोणती गोष्ट त्याला पावली तुम्ही ग्रामपंचायतचे कड्या लावायला तुम्ही गोष्ट कोणतीला बोलली काय केलं तुम्ही कड्या लावाला त्याचा व्हिडिओ पण माझ्याकडं परत मी व्हिडिओ मॅडमला एक तक्रार अर्ज केला होता ग्रामसेवका विरुद्ध तर त्या तक्रार अर्जाचं मला असं उत्तर भेटायला सरपंचांचे पती सुधीर भाऊ भाऊलक्ष्मीमुळे सरपंचाचे पती त्यांच्याकडून असं उत्तर भेटलं का बाबा तुला जीवे मारून टाकतो तुझे तंगडे काढतो मी तू तुझ्यापर्यंत चांगल्या चांगल्याच तंगडे काढलेले तंगडे काढले याच्यावर पोलीस आजपर्यंत कारवाई केली का याची कारवाई सीआयडी चौकशी मध्ये याची कारवाई झाली पाहिजे कोणा तंगडे तर काढले खरे मग ती कारवाई तर झाली काही तक्रार हो केली होती करमाड पोलीस स्टेशनला मी तक्रार केलेली आहे काय कारवाई केली कारवाई आजपर्यंत त्याच्यावर काहीच नाही झालेली आहे आज पण खुल्या आम गावामध्ये हिंडतोय आजपर्यंत काही कारवाई झालेली नाही ही पोलीस स्टेशनची कारमार पोलीस स्टेशनची मागण्या जर आमचं मान्य झाल्या नाही जोपर्यंत पुली आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही आम्हाला उपोषण असंच चालू राहणार बाबा ते आम्हाला अशा सरपंच जर आम्हाला असं मारून ते आमच्या गाव सरपंच कशाला त्यांना कोण असल्याला बरं ग्रामसेवक हो पण नको असलं बरे आमच्या गावाला वीस वर्षापासून एकच सरपंच आणि वीस वर्षापासून एकच ग्रामसेवक हो त्यांची बदली झालेली नाही कुठेच हप्ता गाव माझं नाव सतीश ज्ञानेश्वर शेळके कुंभगाव सब्सक्राइब नाऊ अँड प्रेस द बेल आयकॉन नेवर मिस एन अपडेट